तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. या सासून करणी केली म्हणते, या सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. हो, सासूबाई आहे माझी चिकट, तिनं आणले भानामतीवाले फुकट. अन सुनबाई धागे दोरे नाही म्हणते ग, सासून करणी केली म्हणते. धागे दोरे नाही म्हणते ग, सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. हो, सासरा माझा साधा भोळा, सासरा माझा साधा भोळा, त्यानं केले सारे वैद्य गोळा. अन सुनबाई जडीबुटी नाही म्हणते ग, सासून करणी केली म्हणते. जडीबुटी नाही म्हणते ग, सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. हो, नणंद माझी चतुर, नणंद माझी चतुर, तिनं आणले निंब नारळ भारून. अन सुनबाई मंत्र तंत्र नाही म्हणते ग, सासून करणी केली म्हणते. मंत्र तंत्र नाही म्हणते ग, सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. हो, दीर माझा चाप्टर, दीर माझा लई चाप्टर, त्यानं आणले MBBS doctor, त्याने आणले MBBS doctor. आणि औषध गोळ्या सुनबाई नाही म्हणते व सासून करणी केली म्हणते. औषध गोळ्या सुनबाई नाही म्हणते व सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते व सासून करणी केली म्हणते. तापीन सुनबाई फणफणते ग, सासून करणी केली म्हणते. हो, एका जनार्दनी पती परमेश्वर, एका जनार्दनी पती परमेश्वर, चल करू वारी पंढरपूर. अन विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते व सासून करणी केली म्हणते. विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते व सासून करणी केली म्हणते. चापीन सुनबाई फन फनते व सासून करणी केली म्हणते. चापीन सुनबाई फन फनते व सासून करणी केली म्हणते.